मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा विषय ज्योतिषशास्त्राविषयी आहे. तुळशीचं लग्न आटोपलं आहे. विवाहाचे योग जुळवणीचे कार्यक्रम सुरू झालेले आहे आणि माझ्याकडे पण विवाह योगासाठी अनेक जण विवंचना, समस्या, प्रश्न, त्याबाबत होणारी काळजी, चिंता असे प्रश्नांकित लोक माझ्याकडे येऊ लागलेले आहेत. व्हॉट्सॲपवर अनेक जण माझं मार्गदर्शन घेऊ लागलेले आहे. म्हणजे विवाह काळ, विवाह योग, विवाह सीझन म्हटलं तरी चालेल त्याला. तर विवाह योगाविषयीच आजचा कार्याचा विषय मी निवडला आहे. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर या प्रख्यात ज्योतिष पंडित होत्या. जेव्हा माझी बुद्धी हरवत होती किंवा मला कळत नव्हतं, समजत नव्हतं, प्रश्नाचं उत्तर मला सापडत नव्हतं, त्यावेळेला माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर या धावून येत होत्या आणि सांगत होत्या, बाबा या तऱ्हेने प्रश्न पहा. अगदी जी जराशी गोष्ट आहे पण ती मला अवगत झाली नाही, पण ती तिने मला दाखवून दिली. कारण माझ्याकडे अनेक कुंडल्या अशा येत होत्या, अनेकांकडे ज्योतिषांकडे कुंडल्या गे गेल्या आणि विवाह होणार नाही म्हणून अनेकांना सांगितलं गेलं. असे चिंतित व्यथित लोक दुःख घेऊन माझ्याकडे आली मंडळी. त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याचप्रमाणे माझं उत्तर होतं. काय सांगणार माझी पत्नी, कारण मी फक्त विवाहाचं स्थान बघत होतो आणि विवाहाच्या स्थानामध्ये वंदा योग आहे, कर्तरी योग आहे, चांडाळ योग आहे, ग्रहण योग आहे, मंगळाची पत्रिका आहे, सप्तमेश अष्टमात आहे, सप्तमाचा कारग्रह मृत्यूत आहे, तो कुठे चांडाळ योगात बसलेला आहे, कुंडलीच्या बाहेर निघून गेलेला आहे, वंद्या योग आहे, नपुसक योग आहे.
विरक्त योग आहे, मग विवाह कसा होईल हा एक प्रश्न माझ्यापुढे पण होता. पण माझ्या पत्नीने सांगितलं की तुम्ही विवाहाचं स्थान आहे तर विवाह का करतात लोक? आता म्हटलं याचं काय उत्तर द्यावं? विवाह करता म्हणजे संसार करतात. पुन्हा मला त्यांनी तिने तोच प्रश्न विचारला की विवाह का करतात? आता याचं उत्तर काय तुम्ही पण सांगा. मी नाही सांगू शकलो. तिनं सांगितलं की एकमेव विवाह हा आजही आणि पुढे पण जोपर्यंत या पृथ्वीवर स्त्री पुरुष आहे तो पावतात तो एकच प्रश्न आहे विवाहासाठी, उद्देशासाठी, तो म्हणजे संतती होणं. तिचं म्हणणं बरोबर होतं. मग तुम्ही संततीचा प्रश्न पहा. माझ्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडला, ट्यूबलाईट, हजारो वॅटचा प्रकाश माझ्या बुद्धीत आला आणि तिच्याप्रमाणे मी ते संतती स्थान पाहू लागलो. एकाची पत्रिका वंध्या योगाची होती, दुसरीची चांडाळ योगाची होती, तिसरीची पापकर्तरी योगात होती, चौथीची नपुसका योगाची होती, हार्मोनची कमतरता होती, चांडाळ योग होता, ग्रहण योग होता, अनेक प्रश्न होते. विवाहस्थानामध्ये ग्रहच नव्हते, मंगळाची पत्रिका होती. अशा सर्व पत्रिकांना मी फोन करून पुन्हा बोलवलं, मोबाईल करून, आणि मग त्या सगळ्यांच्या पत्रिका मी संततीच्या दृष्टिकोनातून पाहू लागलो. तर संतती सगळ्यांना होणार होती. मग संतती जर होणार आहे तर विवाह हो झालाच पाहिजे. विवाहाचा प्रकार कुठलाही असो, तो प्रेमयोगाचा असो, ठरवलेला असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, लहान मोठी वयाचा असो, संतती जर होत आहे तर मग विवाह झालाच पाहिजे. आणि आश्चर्य असं, ती असत असताना अशा अनेक पत्रिकांमध्ये मी विवाहयोग सांगू लागलो आणि ते यशस्वी झाले. पहा, एक नवी दृष्टी माझ्या भाग्यवंतीने दिली आणि तोच योग मी वर्तमान स्थितीत बघू लागलेलो आहे. माझ्याकडे चार सहा महिन्यापूर्वी पत्रिका आल्या होत्या दोन. बहिणीची पत्रिका होती, भावाची पत्रिका होती. तीस बत्तीसच्या वर वय झाली होते आणि आता विवाह होणार नाही म्हणून समजून चाललं होते. परंतु त्यांनी माझा व्हिडिओ पाहिला आणि मग ते माझ्याकडे आले आणि मी त्याप्रमाणे संतती जर होणार आहे, दोघांच्या पत्रिकेत संतती योग होता, भरपूर होता, खरं तर दोघांच्या पत्रिकेत आश्चर्य वाटेल तुम्हाला, अष्टपुत्र सौभाग्यवती योग होता. पण आज ते शक्य नाही आहे, शक्य, परंतु बहुतांश एक मुलगा दोन मुलगाच करतात संतती. आणि त्या दोघांचाही विवाह झाला, आता नुकताच झाला. तुळशीच्या विवाहाच्या नंतरचा पहिला मुहूर्त त्यांनी साधला आणि त्यांचा विवाह झाला. त्यानंतर माझ्याकडे आठ दिवसापूर्वी पुन्हा जवळच्याच खेड्यातली श्रीमंताची पत्रिका आली होती, पण तो शेतकरी होता. शेतकऱ्याला तर मुलगी देतच नाही. वय सांगतो छत्तीस पार होऊन गेलेलं होतं. विवाह होणार नाही म्हणून ठरून गेलेले होते, परंतु ते माझ्याकडे आले आणि मी बघितलं, तोच धागा धरला संतती योगाचा. आणि जर संततीचा योग त्यांचा दोन हजार सव्वीस सत्तावीसलाच आहे तर विवाह होणं शक्य आहे. आणि कालच त्यांचा साखरपुडा झाला आणि लग्नाची तारीख ठरवण्याला ते येणारच आहेत. एक अशी पत्रिका माझ्याकडे आली, त्याचा विवाह नाही सांगितला होता अनेका जणांनी, म्हणून त्याने दोन विवाह झालेली मुलगीशी विवाह केला. ते मध्य प्रदेशात, महाराष्ट्रातल्याच आहे पण मध्य प्रदेशात राहतात, परंतु ते दोन घरी नांदली नाही म्हणून याच्या घरी कटकटी सुरू झाल्या आणि मग यांनी त्यांचाही घटस्फोट झाला. आता ती व्यक्ती माझ्याकडे आली. ती व्यक्ती आल्यानंतर अडोतीस वय होतं, अडोतीस. दोन पत्नी न प विवाह झालेली पत्नी त्याने स्वीकारली असताना वास्तविक ते उप तिच्यावर उपकार केले होते, परंतु ती नांदली नाही. तिला नांदाची सवय नव्हती का काय कोणास ठाऊक, का त्याच्यामध्ये अजून काहीतरी व्यवहार होते पैशा गिशाचे का कोणास ठाऊक, काय सांगता येत नाही आजकाल. आणि ती व्यक्ती माझ्याकडे आल्यावर मी पुनश्च स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं नामस्मरण केलं आणि तिले तिचं दिलेलं सूत्र मी चालवलं.
कारण या जे विवाह केला होता त्याला मुलगा झाला नव्हता, की संतती झाली नव्हती, मुलगी पण झाली नव्हती. आणि त्याचं पंचमस्थान बळवंत ब होतं, शुक्र पण बलवंत होता. शुक्र म्हणजे संतती निर्माण करणे आणि गुरु म्हणजे संतती देणे, डिलिव्हरी करणे. आणि आश्चर्य पहा, आज सकाळीच ती व्यक्ती माझ्याकडे आली. मी त्या दृष्टिकोनातून ती पत्रिका पाहिली. तुझा विवाह होणार म्हणजे होणार सांगितलं. आता ते बलवंत तर होता, ग्रहयोगात होता, तर खरं म्हणजे माझ्या मताने, दृष्टीने आणि तिच्या सूत्रधारा तिच्या सूत्राप्रमाणे, माझ्या पत्नीच्या सूत्राप्रमाणे त्याचं संध्याकाळपासून लग्न व्हायला हवं आज. आणि खरोखरच तुम्हाला आश्चर्य वाटेल, मध्य प्रदेशातीलच खंडव्याजवळ एक गाव आहे, तेथील मुलीवाले माझ्याकडे प्रश्न विचारायला आले होते. छत्तीस वयाची मुलगी होती, परंतु विवाह होत नव्हता. योगायोगाने दोघांची जात एकच होती. फार कसा योग होता ग्रहयोगाचा. मी यांची पत्रिका सोडत असताना ते आले की बा आमचा विवाह होत नाही, काही नाही, कागदावर मांडलं गेलं, एकाच जातीचे निघाले. पत्रिका पाहिली तर तिच्यातही योग संध्याकाळ पावतर विवाहाचा होता. आता ह्या दरम्यान काय झालं होतं की मुलावाले उठून गेलेले होते, कार्यालयाच्या बाहेर गेलेले होते. आणि मी तिला प्रश्न केला की असं असं आहे, करशील का? हो म्हणे. मी ते वीस किलोमीटर इथून गेले होते बऱ्हाणपूरच्या पलीकडे. मी फोन केला त्यांना, ते परत आले. का विवाह करायचा आहे, मुलगी आहे ही समोर आहे, चालते का तुम्हाला पहा बरं. मुलीलाही विचारलं तुम्हाला चालते का पहा बरं. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मी दोघांची गॅरंटी घेतली, कारण दोघंही शुद्ध चारित्र्याचे होते. सत्य परिस्थिती मी सांगितली. आणि इथेच आमच्या जवळच लक्ष्मीनारायण मंदिर आहे, त्याच्या वाट्यावर फुलवाले बसतात. दोघांकडनं दोन हार आणले, एकमेकांच्या गळ्यात टाकले. माझी पत्नी नसल्यामुळे मी त्यांना काही चहा पाणी करू शकलो नाही.
परंतु मीच मग किचनमध्ये गेलो आणि साखर घेऊन आलो, दोघांना साखर खाऊ घातली आणि शुभमंगल सावधान माझ्याच कार्यालयात झालं. त्यांना मी सांगितलं तर हे हा खरा विवाह आहे, तुम्ही केव्हाही विवाह केला तरी चालेल, बिगर मुहूर्तानं. आता पहा कशा गोष्टी घडत असतात. माझ्या कार्यालयात आले म्हणून विवाह झाला हे तितकंच सत्य आहे. तो मनुष्य अनेक ज्योतिषांकडे गेला, ती मुलगी पण अनेक ज्योतिषांकडे गेले, परंतु हा योग घडला नाही. कसं आश्चर्य आहे. माझ्याकडे एक शिक्षक आले होते, त्यांच्या दोन मुली होत्या, वयामध्ये फारसं अंतर नव्हतं, दोन वर्षाचं होतं, परंतु त्या जाडजूड होत्या, शरीरानं भक्कम होत्या, म्हणून विवाह होत नव्हता. आणि माझ्याकडे शिक्षक शिक्षिका आले, गुरुजन आले आणि दोघां दोघांच्या पत्रिकात खरं पाहायला असताना विवाह होईल की नाही हे प्रश्नांकितच होतं. परंतु मी त्यांना उपासना दिली. दोघींनी उपासना केल्या. एका मुलीचा, पहिल्या मुलीचा जी मोठी होती मुलगी, तिचा विवाह सहा महिन्यात झाला, आनंद झाला. दुसरी मुलगी तोच तिच्याच ग्रहयोगाप्रमाणे ती पण उपासना करीत होती, परंतु दोन वर्ष झाले तिला उपासनेचं फळही लाभलं नाही आणि विवाह पण झाला नाही. एकीचा उपासनेचं फळ लाभलं सहा महिन्यात, दुसरी उपासना दोन वर्ष करूनही शून्य, रिझल्ट नाही. काय कराल आता? एकाच घरात दोघीच बहिणींना हा उपासनेचा फरक मिळतो, तर इतरांनी पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की लगेच तूप खाल्लं की रूप येतं असं नाही, काही भाग्यवान असतात त्यांचं रूप येतंही. आणि उपासना ह्या कार्यसिद्धी असता असं नाही. काहींचा गैरसमज असतो की जन्मकुंडली केली म्हणजे आपलं कार्यसिद्ध होईल. नाही, जन्मकुंडलीचं आणि कार्यसिद्धीचं, मग ते लग्नाचं असो, संततीचं असो, नोकरीचा असो, व्यवसायाचा असो, शिक्षणाचा असो का अन्न असो, जन्मकुंडली म्हणजे तुमचा नुसता लेखाजोखा, त्याच्याने तुमचं कुठलंही कार्य सिद्धीच होत नाही हे लक्षात घ्यावं जन्मकुंडली तयार करणाऱ्यांनी. ते मुलीचे आईवडील मग माझ्याकडे आले, शिक्षक शिक्षिका गुरुजन, काहो म्हणे कसं आहे? म्हटलं आता तुम्हीच पहा, एकाला तर आपण उपासना दिली सहा महिन्यात झाल्या नाही, ती हिला नाही होतं, तर आता मी पण काय करणार? मी काही लग्न करणारा मनुष्य नाही, मी फक्त सांगणार आहे.
मी म्हटलं माझी त्यावेळेला माझी पत्नी हयात होती, तिनं सांगितलं की बाबा पुन्हा पहा बरं एकदा आजचं आजचे ग्रहयोग पहा. तिच्या म्हणे पहा, ती कशी चतु चतुर होती, सुज्ञ होती. आता तिने एवढं बोलणं चालणं झाल्यावर ती तिने त्या मुलीने जे पहिलं पाऊल माझ्या कार्यालयात ठेवलं त्याच वेळा माझ्या पत्नीने घड्याळाकडे पाहून तो टाईम लक्षात ठेवला होता. मी बारा वाजून पाच मिनिटाची पत्रिका पाहत होतो तर ती म्हणे नाही, बारा वाजून पाच मिनिटाची पाहू नका, अकरा वाजून पस्तीस मिनिटाची पहा. ही पहिली पायरी तिने चढली आहे. आणि खरोखर मी अकरा पस्तीसची पत्रिका मांडली, जिला ज्योतिषशास्त्रात गोचरीची पत्रिका म्हणतात, विवाहाची खास पत्रिका मांडली. त्यावेळेला एक शब्द तयार झाला. आम्ही शब्द तयार करत नाही, कुंडलीमध्ये शब्द तयार होत असतात जाणकार ज्योतिष असला की. तिला मी एक सांगितलं की तू अविवाहित होऊन झोपशील आणि विवाहित होऊन उठेल. आता ते मराठी शिक्षक होते, का म्हणे हा डिक्शनरीतसुद्धा शब्द सापडणार नाही, तुम्ही काय बोलता आहात. माझी पत्नी त्यावेळेला हसली, कारण त्या स्मित हास्यामध्ये तिच्या लक्षात आलं होतं. अविवाहित होऊन झोपेल आणि विवाहित होऊन उठेल हे शक्य तरी आहे का? नाही. परंतु तसं प्रत्यक्ष घडलं. ती आशेने झोपली. नेहमीप्रमाणे सहा वाजता उठणारी मुलगी चार वाजता सकाळी उठली. सडा मार्जन केलं, रांगोळी काढली. साडेपाच वाजले, चहा ठेवला तिनं. आई वडील झोपले होते. तिची मोठी बहीण तर सासरी निघून गेली होती, म्हणून तिने चहा तिचा ठेवायला पाहिजे तर तिनं दोन कप चहा ठेवला आणि आई वडील उठतील म्हणून तो पण चहा ठेवला, म्हणजे चार कप चहा ठेवला. पहा कसं आपोआप घडते. चहा उकळत नाही तोपर्यंत दारावरची बेल वाजली, कडी वाजली आणि ते गृहस्थ आले. नमस्कार, तुमच्याकडे मुलगी आहे, मला कळलं. माझी बदली इथे झाली आहे, मी कंडक्टर आहे, मला दहा वाजता पुन्हा गाडी घेऊन डेपोला न्यायची आहे. गुरुजी उठले, मॅडम उठल्या, बाई उठल्या, आत बसले गृहस्थ. त्यांना सांगित त्यांनी सांगितलं की मला आई नाही, वडील नाही, बहीण नाही, कोणी नाही, मी एकुलता एक आहे. आता त्याचं काय घेता, त्याचा परिचय गिरिचय कसं काय शोधणार. पण त्याच्याजवळ ते सर्व्हिसचं कार्ड होतं, त्यामुळे ते त्याच्याच जातीचे होते, हे होते, ओळख गिळख काहीच नव्हती, परिचय काहीच नव्हता, कसा आहे आणि काय आहे पुन्हा.
मग ते आंघोळ वगैरे करून माझ्याकडे ते घेऊन आले मुलाला. माझ्याकडे घेऊन आल्यावर त्यांनी सांगितलं की हा मुलगा आलेला आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे घडते आहे की काय बघा बरं. आता त्याच्या आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, मी पण काय सांगणार. पण तितक्यात त्यांचेच जे वरिष्ठ साहेब होते तेच माझ्याकडे आले. पहा कसा योगायोग घडतोय. त्यांनी सांगितलं, अरे तू अजून इथे का आला का, तुला गाडी न्यायची आहे ना? हो म्हणे, पण इथे यांचं स्थळ आहे, हे आहे. चला म्हटलं, आता एक शुभमंगल सावधान जरूर होते. त्या साहेबांनी गॅरंटी घेतली की हा आमच्या संपूर्ण स्टाफमध्ये निर्व्यसनी आहे, कुठली याची गडबड नाही, काही नाही, हा हॉटेलचे पदार्थही खात नाही, हा घरचा डबा स्वतःहून केलेला खातो, नाही तर खानावळचाच खातो, हॉटेलमधलं काही खात नाही, बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, दारू नाही, काही मांसाहार नाही, काही नाही, शाकाहारी आहे. आणि आमच्याकडे कार्यक्रम असला की आम्ही यालाच बोलवतो म्हणे, असंही पुन्हा त्यांनी सांगितलं. आता माझी गॅरंटीऐवजी साहेबांनी त्याची गॅरंटी घेतली की तुमच्या मुलीला काही त्रास झाला तर माझ्याकडे पाठवून द्या. पुनश्च मी तोवर फुलारी बसला होता, त्यांच्याकडनं दोन हार आणले, एकमेकांना घातले. त्यावेळेला ती होती, पेढे बोलवले, दोघांना दिले आणि शुभमंगल सावधान माझ्याच कार्यालयात झालं. मग माझं वाक्य खरं ठरलं की नाही? अविवाहित होऊन झोपेल आणि विवाहित होऊन उठेल. आश्चर्यचकित झाले सगळे. पहा कसं घडते केव्हा केव्हा. ह्याच संयोगाने ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकात वय झालेलं आहे, विवाह होत नाही, काही नाही, त्या दृष्टिकोनातून संततीस्थानाचा विचार करून पत्रिका सोडवणं हे नवीन सूत्र माझ्या बाईंनी शिकवलं, त्यामुळे मी ते राबवतो आहे. आणि आणि मी हे सगळ्यांना सांगितलं, अनेक अधिवेशनात पण बोललो आहे. तर केवळ आपण विवाह आहे म्हणून विवाहाचं स्थान नको बघायला. विवाह बघत असताना संततीचं स्थान बघितलं तर ज्यांचे ज्यांचे विवाह वयस्कर स्थितीत पाहायचे आहे त्यांना करता, इतरांकरता आपल्याला आयुष्य बघायचं आहे, घटस्फोट आहे का नाही, संतती होईल की नाही, संसारामध्ये लक्ष देईल की नाही, खोटं बोलणार आहे का सत्य बोलणार आहे, हे सगळं आपल्याला या कुंडलीतून आपल्याला कळते. रंग कसा आहे, गोरा आहे, काळा आहे, श्याम आहे, उंची किती आहे, आवाज कसा आहे, स्वभाव कसा आहे, स्थळाची दिशा कुठे आहे, दोघांच्या वयामध्ये किती अंतर असेल, सासूसुनाचे संबंध कसे असतील, प्रेमयोग आहे का अजून काही इतरत्र आहे, या सगळ्यांचं प्रश्नाचं आपल्याला मार्गदर्शन मिळते ते फक्त विवाहाच्या कुंडलीवरून इतर कुंडल्या पाहून. आयुष्याची कुंडली पाहायचं असेल तर आपल्याला मृत्यूस्थानाकडे जावं लागते. आरोग्याची कुंडली पाहताना आरोग्याच्या कुंडलीकडून आपल्याला पाहावं लागते. त्याच्यामध्ये बँक बॅलन्स आहे की नाही म्हणून लाभ आणि भाग्य हे बघावं लागते. तो सात्विक विचारायचे की नाही म्हणून धर्मकर्म नशीबस्थान आपल्याला बघावं लागते. कर्तव्यस्थानाचा ओघ घ्यावा लागतो. साडेसातीमध्ये जन्म झालेला असला तर मात्र यांना काहीही करा, साडेसातीचे भोग आयुष्यभर भोगावे लागतात. आणि यांना जी संतती होते ती पण साडेसातीत होते आणि ते वंश पण असाच भोगत राहतो. म्हणून ज्यांना साडेसाती आहे त्यांनी मग जन्माची साडेसाती, गर्भ असताना साडेसाती, जन्म झाल्यावरची साडेसाती, ढय्या साडेसाती, साडेसात वर्षाची साडेसाती, सा अकरा हजार साडेसातीचे प्रकार हे लक्षात घ्या. तर आपल्याला कोणती साडेसाती आहे? दृष्टी साडेसाती, ग्रहणयोगाची साडेसाती, लाभाची साडेसाती, भाग्याची साडेसाती, मृत्यूची साडेसाती, आरोग्याची सा पुष्कळशा साडेसातीचे प्रकार आहेत. आणि त्याचं निवारण करणं भाग आहे. आणि निवारणासाठी खूप मोठा कालावधी लागतो आणि याचं निवारण मात्र तास दोन तासात होत नाही. याच्यासाठी जाणकार पुजारीच लागतात. आणि ते झालं तर मग जी होणारी संतती ती साडेसातीत होत नाही, एवढं मात्र मी हजारो कुंडलीचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगत आहे. आणि ज्यांनी ही पूजाविधी नाही केलं त्यांच्या वंशाला मग एक असो, दोन असो, तीन लेकरं असो, त्यांना साडेसातीत झालं. आता ज्यांची मृत्यूयोगाची साडेसाती असलं तर त्यांचं पहिलं अपत्य झालं असताना ते गर्भपात झालं, दुसरं अपत्य डिलिव्हरीत गेलं, तिसरं अपत्य कालांतराने गेलं. म्हणजे साडेसातीचा भोग कसा असेल, काय आहे, हे जाणकार ज्योतिषाशिवाय कोणी सांगू शकत नाही. पण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांना जन्माची साडेसाती कुठेतरी आहे आणि आम्ही साडेसातीचं वियोजन जर केलं असेल तर तुम्हाला साडेसाती शनिशमन विधी करणं अत्यंत आवश्यक आहे. करणं न करणं हे तुमच्या आहे. जीवन तुमचं आहे, आयुष्य तुमचं आहे, वंश तुमचा आहे, घराणं तुमचं आहे, सगळं काही तुमचं आहे. लाभ होईल तुमचा होईल, असं आमचं केवढं फक्त कर्तव्य असतं मार्गदर्शन करण्याचं. आजचा विवाह योगाचा कार्यक्रम इथे संपूया. पुनश्च माझ्या पत्नीचं स्मरण, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.